मग मी ड्रायपोर्ट आणला, ICT college आणलं, मेडिकल आणलं, 200 कोटीचे रस्ते आणले, रेल्वे स्टेशन बांधतो, 7,000 कोटीचा रोड जळगावचा चालला, 100 कोटीची पीठ लाईन केली, 3,000 कोटी रुपये दुरीकरणाला दिले. मला कोण पाडलं? अरे भल्या माणसाहो, इतका सस्ता पुढारी तुम्हाला जालन्यात कोणी सापडेल का? मला सांगा तुम्ही. पण आता मला पाडलं तर पाडलं, जाऊ द्या, मी घेतो सहन करून, यायला तरी नका पाडू, यायला निवडून द्या. उगाचच काही शंका काढते, काही भानगडी काढते. माणूस पाहायचा नाही, कमळाचं फुल पाहायचं, कमळाचं फुल. काय करायचं माणसाशी तुम्हाला? तुम्ही माणूस न पाहता खासदार निवडून द्याला की नाही मला सांगा बरं. तुम्ही द्याला की नाही खासदार निवडून माणूस न पाहता? आला का तो अजून? 2 वर्षे झाले, 2 लाख रुपयाचं काम जालन्यावाल्या हो तुम्हाला नाही रे. माझ्या तोंडाला फेस होतो माझी कामं सांगू सांगू.